Hello guys, welcome back to my channel. आज आहे संडे, तर आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झाले. त्यानंतर उद्या घटस्थापनेची तयारी करायची आहे. त्यानंतर ब्लँकेट वगैरे वॉश करून घेतलं, गॅलरीमध्ये सुकायला टाकलं. त्यानंतर आज खूप मोठा पसारा झाला होता. हा हे बघा डॉक्युमेंट्स कसे अस्ताव्यस्त पडलेत, कारण मला काही डॉक्युमेंट्स सापडत नव्हते, त्यासाठीच हा सगळा पसारा घेतला होता मी. हे आहे माझं कॉलेजचं हँडरायटिंग. हे हँडरायटिंग बघून मला कॉलेजची खूप आठवण आली. त्यानंतर मी जे साईट व्हिजिट वगैरे केल्या होत्या त्याचे मला फोटोज वगैरे सापडले. आणि हे आहेत क्वेश्चन पेपर. क्वेश्चन पेपरचं आता काही काम नव्हतं. जो आहे डिझाईन स्टील स्ट्रक्चरचा क्वेश्चन पेपर, तो पेपर खूप सर्वात जास्त हार्ड होता डिग्रीमध्ये. आणि आता डॉक्युमेंट्स हा पसारा आवरता आवरता मला जवळपास एक तास लागणार आहे आता, पण तरीही अजून डॉक्युमेंट्स काही सापडले नाही आहेत. अजून आपण बघत मी बघतीच आहे. त्यानंतर नाश्ता वगैरे केला. नाश्त्यामध्ये आज पोहेच बनवले होते. त्यानंतर आज खूप काम होतं, मला पार्लरमध्ये पण जायचं होतं. त्यानंतर मी पार्लरमध्ये गेले, हेअरकट करायचं होतं मला. तिथं गेल्यानंतर you cut वगैरे केला, घरी आल्यानंतर शूट वगैरे केलं आणि आज आजचा संपला असा दिवस. चलो बाय.